नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग निम्न भरलिया उणे, पाणी ढळोची नेणे, तेवी श्रांता तोषोनी जाणे, सामोरेया. ज्ञानेश्वरीतील अध्याय सोळा, ओवी क्रमांक एकशे अठ्ठावन्न. सोळाव्या अध्यायातील दैवी संपत्तीची लक्षणं यात दया या गुणाचा उल्लेख येतो. त्याचं ज्ञानदेवांनी जे विवरण केलं आहे त्यात आलेली ही ओवी आहे. दया म्हणजे काय हे आपणा सर्वांना माहीत आहे. कोणीही मनुष्य एखाद्या दुःखात सापडलेला दिसला की त्याचं ते दुःख पाहून आपल्या मनात जो कळवळ्याचा भाव उत्पन्न होतो त्याला आपण दया म्हणतो. अर्थात असा दयेचा भाव मनात केवळ उत्पन्न होणं हे पुरेसं नाही, त्यानुसार हातून कृती होणं आणि जो कोणी संकटात असलेला आपल्याला दिसतो त्याला त्यातनं सोडवण्यासाठी आपल्या हातनं होईल तेवढा प्रयत्न करणं ही दया होय. आपल्याला जवळचा वाटणारा मनुष्य असला तर त्याच्याविषयी आपल्याला ताबडतोब दया वाटते आणि त्याच्यासाठी आवश्यक ते सारं काही आपण तत्परतेने करतो. पण संकटात सापडलेला कोणीही मनुष्य आपल्याला दिसला तर तो आपला आहे का परका आहे, दूरचा आहे का जवळचा आहे, कोणी श्रेष्ठ मनुष्य आहे का अगदी एखादी सामान्य दर्जाची व्यक्ती आहे, असा कोणताही विचार आपल्या मनात येता कामा नये. त्या माणसाचं दुःख कमी केलं पाहिजे हा एकच भाव मनात उत्पन्न झाला पाहिजे. ज्ञानदेव या गुणाचं वर्णन करताना सांगतात की पाण्यात बुडत असताना कोणी दिसला तर तो ब्राह्मण आहे का अंत्यज आहे असं काही मनातही येता कामा नये. तो बुडतो आहे आणि त्याचे प्राण वाचवले पाहिजेत एवढी एकच प्रतिक्रिया आपल्या मनात निर्माण झाली पाहिजे. ज्ञानदेव अपार करुणाशील म्हणून प्रसिद्ध आहेत. या त्यांच्या वैशिष्ट्याचा प्रत्यय इथल्या वर्णनातही येतो. समोर आलेल्या कोणाही माणसाचं कोणतंही दुःख असो ते निवारण केल्याशिवाय आपण त्याला ओलांडून जाता कामा नये इतकी आपली दयेची भावना सहज आणि अंगात केवळ मुरून गेलेली पाहिजे. ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, पाणी आपल्या मार्गानं चाललेलं असतं. वाटेत एखादा खळगा येतो. पाण्याचा स्वभावसिद्ध धर्म असा असतो की तो खळगा भरून काढल्याशिवाय ते पलीकडे जाऊच शकत नाही. त्याप्रमाणे दुःखी कष्टी असा कोणीही मनुष्य समोर दिसला तर त्याचं दुःख नाहीसं केल्याशिवाय पुढे न जाणं याला दया म्हणतात. दयेची याहून व्यापक कल्पना मांडणं खरोखरीच अवघड आहे.